नको. नमस्कार मित्रांनो, आज आपण अहिल्यानगर जिल्ह्यातील जनावरांच्या बाजारामध्ये म्हणजे शेळ्या मेंढ्यांच्या बाजारामध्ये आलेलो आहे आणि आज या बाजारामध्ये खूप मोठी अशी गर्दी पाहायला मिळते. त्याचं कारण आहे की नंतरच्या पुढील काळामध्ये बकरी ईद आहे आणि त्या बकरी ईदीच्या अनुषंगाने आज आपल्याला बाजारात खूप मोठी अशी गर्दी पाहायला मिळते.
तर मित्रांनो, आज बाजारामध्ये आपण काही शेतकऱ्यांच्या जनावरांचे बाजारभाव जाणून घेऊया.
कुठले तुम्ही?
देवठाण.
देवठाण, आपलं अकोल्याच्या शेजारी देवठाण.
नाही नाही, येवला येवला.
येवला देवठाण, येवल्यावरून इथं आलेले.
हो हो, येवला.
हा ना. हा कोणत्या जातीचा नर आहे?
पतेरा.
पतेरा. हा याचं वय काय?
वय 3 वर्ष.
3 वर्षाचा झालेला आहे.
3 वर्ष.
आणि तुमच्या घरच्या शेळीला झालेला आहे का तुम्ही विकत घेतला?
नाही, एकच आणले.
विकत किती वर्षाचा असताना घेतला?
तो 12 महिने.
12 महिने, 12 महिन्याचा होता तेव्हा घेतला का? आता विकायचा आहे?
हो.
काय तुमची अपेक्षा आहे?
आमच्यापेक्षा 60-65.
60-65 हजार.
हो.
बरं बरं, चालेल चालेल. आतापर्यंत कितला मागितलाय?
40, 45, 50 हो.
पर्यंत गेलाय का? बरं, चालेल चालेल. चला, तुम्हाला शुभेच्छा. आणि मला तुला असं केलं ना, टोटल येतो. Cutting cutting. नमस्कार पाटील, मोठ्याने बोलायचं.
नमस्कार. हा.
हा तुमचा माल आहे का?
हा.
काय महिन्याचं आहे ते वय?
हा.
अहो वय काय आहे या बकरांचं?
3 महिने.
3 महिने. कुठून आला तुम्ही?
हं?
तुम्ही कुठून आला?
चला, व्हिडिओ चालू आहे.
कुठून आलं मग?
पाहुणे, तुम्ही इकडं अहो, त्यांना नाही, तुम्ही इकडे आपल्या बरोबर या ना.
अरे कोणत्या गावावरून आले? थांब 2 मिनिटं. कोणत्या गावावरून आले भाऊ?
कवठे मलकापूर.
इकडे कॅमेरा चालू जरा बाजूला ये.
तुम्ही आपल्या
हा, येऊ ना. अरे सगळ्यांचे करायचे आपल्याला, जरा थांब ना. हा, अरे घाबरू नका, तुला कोण मार.
कवठे अरे कवठे मलकापूर ना.
हा, केवढं काय किंमत सांगितली यांची?
त्यांची 7,000.
7,000 रुपये एक लाख.
हा.
बरं बरं, चालेल चालेल. केवढ्यापर्यंत मागितलं?
ते मागा ते 6,000.
ओके ओके, चांगलं मागताय ना. मग काय अपेक्षा आहे?
काय अपेक्षा 6.5 पर्यंत.
बरं, चालेल. तर भाऊ, कोणत्या गावचे?
नमस्ते. राहुरी.
राहुरी म्हणजे प्रॉपर गाव?
गडद्याकडा.
हा ना. मेंढी मेंढी व्यवसायाचं?
हा, मेंढी औषधी.
हे घरचेच कोकरे सगळे?
हा, घरची.
किती किती महिन्याचे असतील?
हे दीड दीड महिन्याची आहे.
काय किंमत सांगितली?
हे 7,000 रुपये दिलेली.
दिले? अगोदर काय अपेक्षा होती?
आज 7.5, 7.75 अशी.
7,000 सगळे दिलेले आहेत का?
हा, साडे.
व्यापाऱ्यालाच दिले का घरगुती दिले?
व्यापाऱ्याला पाळणार ना, घरगुती गोठ्यावर गोठ्यावर.
पाळणार दिले? बरं बरं, चालेल चालेल. ओके, धन्यवाद.
नमस्कार माऊली, तुम्ही बोला पहिले. का कुठले बकरे?
वावर जांभळे.
मोठ्याने बोला जरा.
जांभळेचे.
जांभळे. जांभळे कुठे आले?
राहुरी तालुका.
राहुरी तालुक्यामध्ये. तुमचा धनगर व्यवसाय आहे, मेंढी व्यवसाय? किती माल आहे हा सगळा? किती नगे?
16.
किती किती महिन्याचे?
अडीच महिने.
2.5 महिन्याचे का? काय काय किंमत सांगितली?
7.5 8.
7.5-8 पर्यंत का? काय अपेक्षा आहे?
अपेक्षा आहे मस्त सात जावं, पण जात नाही ना.
हा ना, आज माल बकरी ईदमुळे जास्त आलाय का आज? हा, त्याच्यामुळे जास्त झाला. कितीला आहे तू?
सातवी.
मोठ्याने बोल ना जरा.
सातवीला.
सातवीला आहे का? तू पप्पांबरोबर आले? रोज बाजारात येते का कायमच्या?
नाही, सुट्टीला.
सुट्टी असेल तरी येते का? मेंढ्या वळायला जाते का?
हा.
जाते ना? शाळेत कुठे येते तुमच्या स्वतःच्या गावात? कुठले तुम्ही?
आम्ही विंचूर.
विंचूर. कुठं आले?
लासलगाव जवळ, निफाड तालुका. हा,
लासलगाव, तिकडून इकडे आले तुम्ही. हे किती नग आणले तुम्ही?
6.
हे सगळे नर आहेत?
सगळे नर.
हे घरच्याच मेंढ्यांचे का विकत घेतले अगोदर?
घरचे मेंढ्या.
तुमच्याकडं मेंढी पालन बंदिस्त आहे का मग फक्त?
बंदिस्त बी आहे आणि ओपन बी, दोन्ही आहे.
हा ना, दोन्ही पण आहेत.
हा.
आणि मग हे नर आता किती किती महिन्याचे आहेत?
कोणते हे?
हा हा, 14-14 महिन्याचे.
हे 14-14 महिन्याचे आणि ते 3 वर्षाचे.
हा 3 वर्षाचा आहे का?
हा,
हे बकरी ईद मुळे तुम्ही विकायला आणले.
बकरी ईदमुळे.
मला सांगा डॉक्टर साहेब, आता ही विक्रीसाठी आणली, यांची काय किंमत सांगितली?
मी 30,000ने सांगितले एक नर.
एक नग वेगवेगळं आहे का सगळ्यांचे एक एक 30-30 हजारांनी?
30-30 हजारने.
30-30 हजार आतापर्यंत मागितले?
हा, मागितले.
तर काय अपेक्षा आपली?
अपेक्षा आहे 27-28 पर्यंत.
27-28 पर्यंत.
जातीचे कर्नाटक मधले कंगारू.
कारण मग ही मग तुम्ही तिथून मादी आणली होती का डायरेक्टली?
हा, कंगारू म्हणता येईल तिला.
ही नगच आणली?
हे सगळे नर आहे.
सगळे नर आहेत का?
हो, 650 किलोमीटरवरून आणले.
हो का?
हा, कुकुमपल्ली येथून.
कुकुमपल्ली येथून का?
हा,
याला पण आपल्या बंदिस्त आहेत ना?
बंदिस्त आहे ते सगळे. हो
बंदिस्त मध्ये पण भरपूर चांगल्या प्रमाणात त्याचा ग्रोथ झालेला आहे.
हो, हे 5-5 महिन्याचे झाले.
म्हणजे आता जन्मल्यापासून 5 महिन्यात एवढी ग्रोथ आहे, म्हणजे आपल्या लोकल ब्रीडपेक्षा जास्त ग्रोथ आहे याला.
हा हो, 5 महिने एवढे किलो. हो, आणि याला दवाखाना लागत नाही, डॉक्टर लागत नाही जास्त, काहीच नाही.
हो ना?
फार काट्यात. हो, झिरो मॉर्टॅलिटी.
अरे वा, अरे वा,
हा, कर्नाटकहून आणण्यापर्यंत इथपर्यंत फक्त 8-8 किलोचे होते, आता 45, 42, 38 असे झालेले.
छान. आता यांची काय किंमत सांगितलेली?
हे 16,000 सांगितले, 13.5 देऊन टाकले.
हां, दिलीत ना आता?
हा, देऊन टाकले.
अरे वा, चला चला, तुम्हाला पुढच्या कामासाठी शुभेच्छा.
नमस्कार.
कुठले आपण?
येवल्या तालुक्यात खरुंडी दरोडी गाव.
एवढं मग इथून किती किलोमीटर लोणी पासून?
जवळ 70 एक किलोमीटर, 70.
तिथून इथं आले तुम्ही माल घेऊन?
70 70.
हा तुमचा घरचा मालक आहे?
घरचाच माल आहे, घरचे मेंढे आहेत माल.
हे जावळेचे तिने हे सगळे पिल्ल घरचेच आहेत.
घरचेच.
आता यांचं वय काय?
वर 14-14 महिन्याचे, काही ते दीड दीड दोन दोन वर्षाचे.
ते बोकडे दीड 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 दोन महिन्याचे नाही, हे 14 महिने आता बकरी ईद मुळे विकायला आले असतील.
हा, चौ चौ हा.
काय ना या नागाची काय किंमत सांगितली?
यांचे 55-55 हजार सांगितले, 42 43 असे मागत.
42-43 मागितले, 45ची अपेक्षा आहे. बरं, चालेल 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 चला, धन्यवाद. यांचा जावळे तुम्ही विकत घेतलाय, लागवडीसाठी घेतलाय का कुर्बानीसाठी?
हा, इथे लागवडीसाठी.
लाड तुम्ही काय किंमत?
51,000.
बरोबर, 51,000. ओके सर, आनंदी 51,000 मध्ये तुम्हाला पण तेवढा. धन्यवाद. नमस्कार माऊली, कुठले आपण?
नमस्कार. शिर्डी.
शिर्डी. लोकल गाव कोणतं?
शिर्डीच लोकल का.
शिर्डी का? हे सगळे बकरा घरचेच आहेत?
हे आपल्या घरचे जे आमच्या सायगोट फार्मचे बकरे आहेत सर.
साई गोट फार्म म्हणजे?
सायगोट फार्म आपला फार्म आहे घरी शिर्डीला, पिंपळवाडी रोडला, गायके वस्ती.
हा ना, पिंपळवाडी रोडला गायकी वस्ती का? किती नग आणलेले तुम्ही?
आम्ही 9 नग आणले होते,
आता किती राहिले?
7 राहिलेले अजून.
किती किती महिन्याचे ती?
हे दीड दीड वर्षाचे बकरे लागतात इथला बरोबर.
हा का? म्हणजे ईदीसाठी तुम्ही खास विकणे आता दिले ते केवढ्या केवढ्यापर्यंत गेले?
खास खास एक सात 38-40 हजारांनी दिले.
हा ना. आता यांची काय किंमत सांगितली याची?
ही जी याची किंमत 40,000.
40,000. म्हणजे जे दिले ते मनाला समाधान आज आज दिले.
हा, समाधानी दिले.
फार्म मोठा आहे ना?
हा, फार्म मोठा आहे आपला.
कोणत्या कोणत्या जातीची जनावर आहे?
आपल्याकडे सोजत आणि उस्मानाबादीचे बकरे.
हा ना, बरं, चालेल चालेल, चला धन्यवाद.
काही धन्यवाद.
कुठला आहे दादा?
कवठे कमलेश्वर.
अरे इथं जोंधळे काय नाव आहे?
बाडांगे बाडांगे.
मग जवळच आहे की. मला असतोय काय? हा सगळा माल घरचाच आहे का?
हो,
का व्यापार करतोय?
व्यापार करतो ना आपण.
अरे वा, म्हणजे घरी मेंढी पालन आहे.
हा,
आता हे सगळं खरेदी केलेली आहे का घरचे?
खरेदी केलेले.
हा ना. काय काय नगाने देतोय?
5,500.
नक्का? बरं, चालेल चालेल. किती सगळे?
आता 50 एक असेल अजून.
हो ना. तुझ्या व्यापारी धंद्याला शुभेच्छा माझ्याकडून.
Thank you.
मित्रांनो, लोणी येथील शेळी मेंढी बाजार हा दर बुधवारी भरला जातो. या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात शेतकरी आपला शेळी मेंढी माल घेऊन येतात आणि खूप अशा मोठ्या प्रमाणात या ठिकाणी व्यापारी हजर असतो. येथून माल बाहेर पण विक्रीसाठी जातो. कर्नाटक, बेंगलोर वगैरे या साईडला खूप मोठ्या प्रमाणात माल जातो.
हॅलो.
पवार साहेब, कसं काय वाटतंय आजचं वातावरण?
एकदम मस्त बाजार चढीक आहे.
ईदीमुळे जरा महाग वाटतंय बाजार.
भरपूर.
याला बी विचारले.
मित्रांनो, कोणत्या जातीचे आहे बकरं?
शिरोही, शिरोही अजमेरी.
शिरोई, शिरोई अजमेरी. स्वतःचा फार्म आहे तुमचा का घेतले?
हो.
घेतले विक्रीसाठी?
विक्रीसाठी.
म्हणजे या बकरी ईदीसाठी. काय काय किंमत सांगितली यांची?
हे मोठा भाऊ. याची किंमत आहे पूर्ण 70,000 रुपयाची.
तिन्हींचे मिळून 70,000, म्हणजे बंचमध्ये विकायचे.
तिन्हीचे. हा.
ओके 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 आतापर्यंत मागितले?
आतापर्यंत मागितलं ते 60,000 रुपये.
60,000 म्हणजे थोडक्यात आलंय बा.
थोडक्यात आलं.
बरं, चला चला, शुभेच्छा. ओके, चला चला.
मित्रांनो, कोणतंही क्षेत्र असो, त्या ठिकाणी आपलं स्किल हे खूप महत्त्वाचं असतं. या मित्रांमध्ये बार्गेनिंगचं स्किल पाहून मला तर अतिशय वेगळं पण वाटलं.
नमस्कार पाटील, कुठले आपण?
म्हैसगाव.
म्हैसगाव. किती नग आणले आपण?
15 आहे.
टोटल नर आहे का? बकरी ईदमुळे हे विकायला आले असतील ना? हे घरच्या शेळ्यांचे का विकत घेतले?
नाही नाही, घरचे.
तुमच्याकडं शेळी पालनाचा मोठा व्यवसाय आहे का? काय किती किती महिन्याचे असेल?
ते 24, 25, 24, 25.
महिन्याचे म्हणजे म्हणजे दोन अडीच दोन अडीच वर्षाचे असतील ना? काय किंमत सांगितली यांची?
तिची किंमत दोन्हीचे जोडीचे 50-50 हजार.
25-25 हजार रुपये नग सांगितलं असा. बरोबर, चालेल.
तिकडे पुढचे मग जादा आहे, 30, 35, 40च्या रेंजचे.
पुढचे का? ती ती वेगळी व्हरायटी, वेगळी जात दिसते.
नाही नाही, गावरानाचे.
गावरानच आहे का ती? याच्यापेक्षा जरा थोडी बनलेली का?
हा, मोठे वजन आहे त्यांना, वेट आहे.
काय अपेक्षा आहे?
त्यांची काय अपेक्षा 35, त्यांची 50 असे, 25.
सर, तुम्ही असे व्हा ना जरा, इकडून कॅमेरा चालू आहे. विकले गेले?
नाही विकले.
विकले नाही ना? बरं, चालेल चालेल, चला, ओके, धन्यवाद. कुठले आपण?
राजापूर.
राजापूर कोणता? या संगमनेर शेजारी राजापूर. हे बकर घरचेच आहे?
हा.
घरच्या शेळीचे का विकत घेतले अगोदर?
घरचे आपले.
अरे वा, वय काय यांचं?
वय असेल 1.5-2 वर्ष.
दोन दोन वर्षाचे झालेले आहेत आता.
2-2 वर्षाचे आतले.
हो, 70,000. आपली अपेक्षा काय?
हा.
60,000 रुपये.
60,000.
ओके ओके, चालेल चालेल.
मित्रांनो, येत्या 7 जूनला बकरी ईद असल्यामुळे खूप मोठ्या प्रमाणात बकरी ईदचा माल आज बाजारामध्ये विक्रीसाठी आलेला आहे. लोणी बाजार हा खूप मोठ्या स्वरूपाचा आहे. या ठिकाणी बाहेरून खूप असे व्यापारी येतात. कर्नाटकच्या बेंगलोरवरून या मोठमोठ्या गाड्या येऊन या ठिकाणचा माल खरेदी करून घेऊन जातात आणि खूप मोठ्या प्रमाणात उलाढाल या ठिकाणी बाजारात होते.
या लोणी बाजारामध्ये बकऱ्यांची, मेंढींची खरेदी विक्री तर होतेच, पण त्यांना बांधण्यासाठी जी दावी, दोरी किंवा त्याच्या उपयोगातली ज्या ज्या वस्तू पाहिजे असतात त्या या बाजाराच्या मार्केटच्या गेटवरती आपल्याला मिळतात. या ठिकाणी शेळी मेंढीसाठी पेंड उपलब्ध आहे. चला तर तिची बाजारभाव जाणून घेऊया.
कस किलो रे? 45. आणि ती 50, तिकडली 55. काय फरक आहे? ती सोयाबीन, ती सोयाबीन, ही शेंगदाणा आणि ही शेंगदाणा.
शेळी मेंढी यांना चारा खाण्यासाठी गव्हाणीची आवश्यकता असते. चारा असो, खाद्य असो किंवा पाणी पाजणी असो, यासाठी गव्हाणीची खूप महत्त्वाची गरज असते. तर या ठिकाणी गव्हाणी उपलब्ध आहे. आपण मालकांना भेटून त्या गव्हाणीची चौकशी करूया.
नमस्कार पाटील, आपण कुठले?
नमस्कार. मी इथलाच आहे, लोणी.
इथलं. मार्केटच्या एंट्रीला डाव्या बाजूला तुमचं हे याला बॅरिकेड, गेटच्या आतमध्ये बॅरिकेड आहे ते.
गेटच्या आतमध्ये डाव्या बाजूला.
शेळ्यांना चारा खाण्यासाठी उपयुक्त.
हो. पत्र्याचा बनवायचो, पण पत्र्याचा कसं आहे, बरेचसे डॉक्टरांनी सांगितलं धनुर्वात होतो किंवा सडाती आणि पत्रा सडल्यानंतर त्याचा मेंटेनन्स नाही करता येत परत.
हा हा. आणि इजा बिजा सडते पण. हा.
त्याचा फायबर कधीच सडत नाही, लाईफ टाईम 10-20 वर्ष त्याची लाईफ आहे.
हम्म. हम्म.
आणि याच्यामध्ये पाणी पण राहतं आणि चारा पण राहतो.
चाऱ्यासाठी पण पाणी पिण्यासाठी जनावरांना सुटेबल असते.
हो हो, उपयोगी आहे.
बरोबर, चालेल चालेल. आणि आपलं दुकान इथं आहे का आसपास?
मी दर बुधवारी शेळी मेंढी बाजारात लोणीच्या ह्याच ठिकाणी राहतो.
तुमचा मोबाईल नंबर सांगा.
9270181353.
नाव तुमचं?
मी चंद्रकांत उंडे.
चंद्रकांत उंडे, ओके.
उंडे. आणि विशेष म्हणजे आपण साईजनुसार बनवतो.
हां हां.
की जसं की आता ही जी साईज आहे, ही फक्त नाही, ही मेंढूंचं जे पिल्लू आहे, मेंढूचं पिल्लू, त्याला फक्त पेंट किंवा धान्य वगैरे खाण्याकरता किंवा ही गाडीवर त्यांना गाडीवर किंवा घोड्यावर नेता येते.
हम्म. बकरांसाठी छोटं साईडला वर दादा. हां हां. खाद्य खाण्यासाठी, खाद्य खाण्या.
ही 6 फूट आहे.
हां हां.
याच्यामध्ये परत आपण ही बनवलेली आहे. ही शेळीचं जे बकरू आहे, शेळीचं जे पिल्लू आहे ते हे जर बनवलं नाही याला बॅरिकेड, हे जर बॅरिकेड जर बनवलं नाही तर याच्यावरती येतं ते.
खाली कर, खाली कर. हं, हं. हं. आणि त्याच्यात पाय ठेवून तो चारा खराब होतो किंवा पाणी खराब होतं.
हा, खराब. हा, म्हणून याला हे बॅरिकेड बनवलं. ही पण 6 फूट आहे आणि 9 फूट आहे.
हम्म, हम्म, हम्म,
जवळपास या 6 फुटामध्ये 20 एक बकरं बसतात त्याच्यामध्ये.
हम्म.
असं केले. त्याच्यानंतर मग शेळी करता आपण शेळी करता हा, ही हिची थोडस खोलगट आहे आणि हा स्टोरेज होतो.
या मोठ्या जनावरांसाठी. चारा जास्त स्टोरेज होतो.
हे फक्त बकरांना नाही चालत का,
बाबा बाजूला आहे ना परत.
बकरांना खाण्याकरता थोडस पातळ आपण उतळ बनवलेलं आहे.
हा, म्हणजे इथं अटॅच होतं म्हणजे थोडं वरती पाहिजे आणि शिळीला जास्त लांब असतं म्हणून ते जास्त स्टोरेजसाठी तसं बनवतात.
हा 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 हा. हो.
ओके, चालेल, धन्यवाद.
आणि आपण म्हणजे आपण मालाची गॅरंटी पण देतो आणि स्टील चांगलं वापरलेलं आहे.
ओके ओके ओके. ज्या कोणी शेतकऱ्याला जर पाहिजे असेल तर त्यांनी या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा.
कॉल.
मी नंबर.